नमस्कार मित्रांनो, नोकरी प्रेम यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. कृषी महाविद्यालय भरती दोन हजार पंचवीस, पदसंख्या तीस, पात्रता सातवी ते पदवी. कृषी महाविद्यालय लातूर भरती दोन हजार पंचवीस, तीस विविध पदासाठी संधी, ईमेलद्वारे अर्ज करा. कृषी महाविद्यालय लातूर येथे विविध पदासाठी एकूण तीस रिक्त जागा भरण्यासाठी अर्ज आमंत्रित करण्यात आले आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांना अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन ईमेल पद्धतीने अर्ज सादर करता येईल. ही भरती सहाय्यक प्राध्यापक, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, कृषी सहाय्यक, संगणक चालक, माळी शिपाई, पहा पहारेकरी अशा पदासाठी आहे. भरतीचे तपशील. पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, कृषी सहाय्यक, संगणक चालक, माळी शिपाई व पहार पहारेकरी. पदसंख्या तीस. शैक्षणिक पात्रता पदानुसार आवश्यक तपशिलासाठी मूळ जाहिरात पाहावी. नोकरी ठिकाण लातूर. अर्ज पद्धती ऑनलाईन ईमेलद्वारे. ईमेल पत्ता U G R A G R I at the rate R E D I double F M A I L dot C O M. निवड प्रक्रिया मुलाखतीने होणार आहे. अर्ज प्र करण्याची शेवटची तारीख अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. अर्ज कसा करावा? पात्र उमेदवारांनी आपला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे स्कॅन प्रत एकाच पी डी एफमध्ये तयार करावी. दिलेला ईमेल पत्त्यावर ठराविक मुदतीपूर्वी पाठवावा. ईमेलच्या विषयात पदाचे नाव, आपले नाव याचा असा उल्लेख करावा. महत्त्वाची सूचना: संपूर्ण अपूर्ण किंवा मुदत संपल्यानंतर प्राप्त अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. मूळ जाहिरात काळजीपूर्वक वाचूनच अर्ज करावा. मुलाखतीसाठी तारीख व वेळ निवड प्रक्रियेत पात्र उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल. कृषी महाविद्यालय लातूर भरती दोन हजार पंचवीस ते तीस, विविध पदाची ईमेलद्वारे अर्ज करा. पी डी एफ मी त्यामधील तुम्हाला आता पी डी एफ दाखवतो. हा त्यामधील पी डी एफ आहे. पी डी एफ काळजीपूर्वक वाचून घ्यावा.
मोबाईल चालू सांग ना.